नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला माहितीच आहे आपला कोंबड्यांचा पहिला लॉट गेलेला आहे आणि आपलं शेड हे पूर्णपणे आता रिकामं झालेले. तर आपण आता याला विचारू नेमकं पहिला लॉट कशा प्रकारे गेला, त्याचे आपल्याला काय भेटलं, किती पैसे झाले, तो कशा प्रकारे गेला, आपले पक्षी किती होते, तर आपले पक्षी किती होते एकूण?
तर भरपूर शेतकऱ्यांचा एकच प्रश्न होता एवढ्या 4-5 दिवसापासून की नेमकी तुमचा चेक किती निघाला. आता चेक निघायचं म्हटलं टोटल आपले इथं पक्षी 43 दिवस पूर्ण शेडमध्ये राहिले, म्हणजे पहिल्या दिवसापासून तर 43 दिवस आपण पक्षी सांभाळलेले. ते पण आपलं नियोजन एकदम प्रॉपरली आपण केलं होतं बरं का पक्ष्यांचं. तर आपल्या पूर्ण शेडमध्ये ना 4450 पक्षी आले होते, म्हणजे 4000 4500 नव्हते पूर्णपणे, 4450 पक्ष्यांचा लॉट आपल्या शेडमध्ये आला होता.
त्यापैकी आपली किती मर झालेली आहे?
त्यापैकी फक्त आपले ना 208च पक्षी मेलेले बरं का, म्हणजे पूर्ण एक 43 दिवसामध्ये 208 पक्षी मेलेले. आणि त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, आपले 95 पक्षी पहिल्या वीकमध्ये म्हणजे मेले होते. पहिल्या 8 दिवसामध्ये, म्हणजे पहिल्या 8 दिवसामध्येच आपले 95च्या आसपास पक्षी गेले होते. म्हणजे 2% पक्षी आपले पहिल्या हप्त्यामध्येच गेले होते. आणि सर्व टोटल आपली मॉर्टॅलिटी 4.5%.
तर याचा प्रकार का बरं असा झाला? कारण आपल्याला पहिला लॉट होता, आपल्या जास्त माहिती नव्हती यातली आणि आपल्याकडून जास्त वीक पक्षी आले होते. म्हणजे आपण शॉर्टिंग आमच्याकडून व्यवस्थित झाली नव्हती.
हा, म्हणजे प्रॉपरली शॉर्टिंग झालं नाही आमचं. आम्ही पप्पा मी आणि आम्ही तिघ जण होतो. पप्पा पक्षी मोजायला आणि आम्ही पक्षी ओतून द्यायला. म्हणजे आम्ही शॉर्टिंग फक्त 8 ते 9 पक्ष्यांची केली होती. शॉर्टिंग हो, बरेच बरेच पक्षी विकायले होते, त्यामुळे आपलं थोडं गडबड झाली.
बरेचसे पक्षी विकायला होते आमच्या लॉटमध्ये.
मग दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी आपले पक्षी डायरेक्ट 25-25 पक्षी 2 दिवसच गेले होते दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी.
पण आता आम्ही परत पुन्हा दुसरा लॉट आला का आम्ही ह्या चुकीची सुधारणा करून घेणार आहे.
हो हो हो, नक्कीच. आपण त्यानंतर आपल्या म्हणजे लिफ्टिंग आहे ना आपली पूर्ण 43व्या दिवशी वन टाईम झाली होती.
नक्कीच करणार आहे आम्ही.
आणि लिफ्टिंग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वन टाईम झाल्यामुळे ना आपले म्हणजे पक्षी पूर्णपणे डिस्टर्ब नाही झाले, काही नाही, आणि वजन पण चांगलं दिलं पक्ष्यांनी. तर आपल्या टोटल पक्ष्यांनी एक 2700 प्लस 2708 ग्रॅम वजन दिलेले आहे सरासरी 4222 पक्ष्यांनी. म्हणजे आपला टोटल 4222 पक्ष्यांचा लॉट वन टाईम गेलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये वीक पक्षी फक्त एक 50 ते 55 पक्षी वीक निघले होते. म्हणजे आपला टोटल 11,500 11,433 किलो माल आपला हा कंपनी घेऊन गेलेली आहे. आणि आपल्याला एक पक्षाची किंमत 19 रुपये 69 पैसे असे पडलेले, म्हणजे एक 7 रुपये 27 पैसे पर किलोच्या हिशोबाने आपल्याला पैसे भेटलेले. म्हणजे आपला पूर्ण चेक जो आहे तो 82,809 रुपयाचा निघलेला आहे.
आणि आम्ही काय केलं, आपला हा पहिलाच लॉट होता ना, त्यामुळे आम्ही खाद्याचा काही विचार केलेला नाही आणि आपल्या पक्षाने ना खाद्य पण जास्त खाल्लं होतं. म्हणजे जे कंपनीचं जे पुस्तक असतं ना, त्या पुस्तकापेक्षा जे प्रमाण असतं त्या प्रमाणापेक्षा जास्त खाद्य पक्षांनी खाल्लं होतं. आम्ही काय खाद्याचा विचार केला नाही.
म्हणजे आपलं टोटल एक 8 ते 9 बॅगा पण वाढव गेल्या होत्या, पण पक्ष्यांनी वजन दिल्यामुळं त्याची बरोबर म्हणजे ते हा मेंटेन राहिलं ते सगळं काय असेल ते.
सरासरी होऊन गेली एकदम.
तर आपला पहिला लॉट होता, पहिला लॉट आता बरेच जण म्हटले होते की जमणार नाही, तुम्हाला घरच्या घरी विषय नाही. पण कसं आहे माहिती आहे का, जर
करण्याची जिद्द असेल तर.
जिद्द असली ना काही पण होतो.